लघवी आणि संडास जर हे वेळेवर नाही केलं तर त्याचे कोणते दुष्परिणाम होतात? या दोन्ही गोष्टी, लघवी असेल आणि संडास असेल, या काय आहेत? शरीरातील घाण बाहेर काढून टाकणाऱ्या क्रिया आहेत. लघवीच्या मार्गे पाण्यात विरघळणारे किंवा द्रव स्वरूपाचे जे असणारे ते विषारी घटक निघून जातात. संडासमधून जे घन असतात, कचरा कचरा म्हणल्यासारखं, ते सगळे वेस्ट प्रॉडक्ट निघून जातात आणि विषारी घटक जे टॉक्सिन शरीरामध्ये साठलेले असतात ते निघून जाण्याचे हे मुख्य दोन मार्ग आहेत. म्हणून याला जर आपण विनाकारण साठवलं किंवा विनाकारण काही वेळेला काय होतं की भौगोलिक परिस्थिती असते की जाता येत नाही किंवा जास्त वेळ थांबून ठेवावं लागतं किंवा काही जणांना कसं असते कामाच्या ह्याच्यामध्ये नंतर बघू, असं कुठलंही कारण असेल, कसंही आलेलं, पण ते जर तुम्ही थांबवून ठेवलात तर ते काय होतं, मध्ये साठल्यावर त्याच्यातलं विषारी घटक परत शोषण व्हायला शरीरामध्ये सुरुवात होते, परत ते ॲब्सॉर्ब होतात, परत शरीरामध्ये जातात आणि अशानं काय होईल, शरीरामधल्या विषारी घटकांचं या टॉक्सिनचं प्रमाण वाढेल आणि जेवढे आजार मोठे मोठे आहेत ते हे विषारी घटक वाढल्यामुळे होतात.